Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जेवण बनवण्यासाठी तासन तास घालवण्यासाठी कोणाकडेही जास्त वेळ नसतो. अशा परिस्थितीत काहीतरी नवीन कल्पनांची गरज असते जे झटपट बनतील आणि आरोग्यदायी असतील. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशी काही भाजी बनवणार आहोत जी वजन कमी करण्याच्या उद्दिष्टाच्या आड येणार नाही, शिवाय खायला तर अतिशय चवदार आहे. चला तर मग जाणून घेऊया अशी कोणती भाजी आहे जी सोपी आहे, शिवाय पौष्टिक आणि हेल्दी पण आहे. यासाठी मी या ठिकाणी मोड आलेले कडधान्य घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही कडधान्य घेऊ शकता. या ठिकाणी मटकी आणि ओला वाटाणा मोड आलेले घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक छोटे दोन बटाटा बारीक करून घेतलेले आहेत. थोडेसे अर्धे वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. हे सर्व कुकरमध्ये घालायचं आहे. या ठिकाणी मी इलेक्ट्रिक कुकर वापरलेला आहे. तुम्ही आपला रेग्युलरचा कुकर वापरला तरी सुद्धा चालेल. दोन टोमॅटो, चार हिरव्या मिरच्या आणि एक असा लसणाचा पूर्ण गड्डा जो वरील साल काढायचा आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. एक कांदा मध्यम आकाराचा, एक तमालपत्र घ्यायचा आहे, एक बदाम फूल घ्यायचा आहे, एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे, मसाला वेलची टाकायची आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, पाणी जास्त घालायचं नाही. एक दीड ग्लास पाणी यामध्ये घालायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकायची आहे, चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि हे छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी कुकरमध्ये अगदी झटपट तयार होते, अजिबात वेळ लागत नाही, अप्रतिम चवीची टेस्टी अशी बनते. तर याला झाकण लावून हे आपण शिजवून घ्यायचे, जास्त पण आता शिजवायची नाही. जर तुम्ही साधा कुकर वापरला तर त्याला दोन शिट्ट्या फक्त करून घ्यायच्या आहेत आणि असा जर इलेक्ट्रिकचा असेल तर पाच मिनिटांमध्ये आपलं हे भाजी शिजून तयार होते. आता जे टोमॅटो आहे त्या टोमॅटोची वरची सर्व साल आपण काढून घ्यायची आहे. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशा प्रकारे सर्व टोमॅटोची साल आपण काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण जे काही मसाले टाकलेले आहेत हे मसाले सुद्धा आता काढून घ्यायचे आहेत, कारण याचा फ्लेवर आता ऑलरेडी यामध्ये उतरलेला आहे, याची आता गरज नाही. हा लसूण किंवा हे तमालपत्र, दालचिनी, बदाम फूल हे सर्व मसाले आपण आता काढून साईडला ठेवायचे आहेत. आता हे नाही वापरले तरी चालतील. आणि आता हे छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे टोमॅटो सुद्धा एकदम असं स्मॅश करायचं आहे, म्हणजे यामध्ये मिक्स होऊन जातं.
या ठिकाणी पाहू शकता भाज्या अगदी क-, थोड्या प्रमाणातच शिजलेल्या आहेत. एकदम अशा गीर करायच्या नाहीत, त्याची पेस्ट बनेल असं इतकं शिजवायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्या ह्या भाज्या शिजायला हव्यात. आता छान असं मिक्स करून हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आता गॅसवरती पॅन किंवा कढई ठेवायची आहे. यामध्ये एक छोटी पळी होईल एवढं तेल घालायचं आहे. तेल छान कडलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडली की यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. या ठिकाणी दोन मोठ्या आकाराचे बारीक चिरलेले कांदे आपण घेतलेले आहेत. आता हे चांगले गुलाबी रंगा होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटं कांदा छान परतला गेला की यामध्ये आपण आले आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर हे छान असं परतून घेतलं की आता यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत. सर्वप्रथम अर्धा चमचा हळद पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, दीड चमचा काश्मीरी लाल तिखट वापरायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण केलं तरी चालेल. एक चमचा गरम मसाला कोणत्याही कंपनीचा तुम्ही वापरू शकता. थोडीशी कसुरी मेथी हातावरती चोळून मग यामध्ये मिक्स करायचे आहे आणि हे मसाले आता छान असे परतून घ्यायचे आहेत. आणखी एक घटक आपण यामध्ये मिक्स करणार आहोत जेणेकरून एकदम छान असं क्रीमी मसाला आपला तयार होणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. या ठिकाणी अर्धा चमचा मीठ टाकत आहे. आपण सुरुवातीला शिजत असताना भाज्या पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या ठिकाणी एक छोटी वाटी दही थोडंसं फेटून घ्यायचं आहे आणि हे यामध्ये मिक्स करायचं आहे. यामध्ये अतिशय महत्त्वाची टीप म्हणजे दही मिक्स केल्यानंतर गॅस पूर्णपणे मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि एक सारखं सतत हा मसाला ढवळत राहायचा आहे. म्हणजे तुम्ही लगेच याचा रिझल्ट पाहू शकता, किती छान असा कलर पण आलेला आहे. लगेच याला तेल सुटलं जातं. फक्त फुल गॅसवरती दही टाकल्यानंतर मसाला भाजू नका, मध्यम आचेवर किंवा मंद आचेवरच हा मसाला भाजायचा आहे. दही घालताना दही थोडंसं फेटून घेऊनच घाला.
पाहू शकता लगेच साईडहून असं याला तेल सुटलेलं आहे. किती छान असा मसालाच आपला ही ग्रेव्हीच किती छान दिसत आहे. यावरूनच तुम्ही समजू शकता की आपली भाजी सुद्धा किती अप्रतिम टेस्टी अशी होणार आहे. अगदी दोन ते तीन मिनिटं हा मसाला चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. एकदा जर तुम्ही या पद्धतीने भाजी बनवलीत ना तर नेहमी तुम्ही मोड आलेले कडधान्य दिसले की याच पद्धतीने बनवाल एवढी मी गॅरंटी देते. इतकं अप्रतिम टेस्टी अशी ही आपली भाजी तयार होते आणि अगदी झटपट, यासाठी काही जास्त खटाटोप करावा लागत नाही. तर छान असा आपला आता हा मसाला छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये कुकरमध्ये शिजवून घेतलेले मिश्रण यामध्ये आता मिक्स करायचं आहे आणि छान आता असं हे परतून घ्यायचं आहे. वा, काय मस्त सुगंध सुटलेला आहे. दिसायला पण एकदम आकर्षक, याही पेक्षा जास्त टेस्टी अशी लागते. अगदी पोट भरेल परंतु मन भरणार नाही इतकी ही झटपट भाजी तयार होणारी भाजी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजणच आवडीने खातील इतकी छान अशी टेस्टी लागते. आता एकसारखं असं मिक्स करून घेतल्यानंतर एक पाच मिनिटं झाकण लावून ही मंद आचेवर चांगली शिजू द्यायची आहे, म्हणजे आणखी याला छान असा कट पण येतो आणि टेस्ट पण येते. तर चला आता आपण हे झाकण लावून शिजवून घेऊया. पाच मिनिटं ही छान आता मध्यम आचेवर शिजलेली आहे. पाहू शकता किती छान अशी आपली आता ही भाजी तयार झालेली आहे. तर चमच्या साहाय्याने हलवून पाहू शकता, खूप छान अशी आता ही आपली तयार. जर तुम्हाला अशी ग्रेव्ही टाईप भाजी नको असेल, थोडी ड्राय हवी असेल तर तुम्ही पाणी थोडं कमी करायचं आहे किंवा आठवायचं आहे पाणी आणि एकदम ड्राय भाजी बनवली तरी सुद्धा चालेल, किंवा अशी रसर रसरशीत अशी ही भाजी सुद्धा खूप छान लागते. भाताबरोबर, चपाती बरोबर, भाकरी बरोबर आपण ही भाजी खाऊ शकतो. वरून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. खाण्यासाठी आता तयार आहे आपली झटपट अशी ही भाजी. एका बॉक्समध्ये काढून घ्यायची आहे. समजा आपल्याकडे चपाती करण्यासाठी, जेवण करण्यासाठी खूप वेळ नाही, कमी वेळ आहे, तर अशी झटपट भाजी बनवायची आणि ब्रेड सोबत सुद्धा ही भाजी आपण जसे ज्या प्रकारे मिसळ पाव खातो त्या पद्धतीने सुद्धा ब्रेड सोबत, पावासोबत सुद्धा ही भाजी अप्रतिम अशी टेस्टी लागते. तर नक्की अशा प्रकारे भाजी बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.